नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कोर्सवर बोलणार आहोत, sanitary inspector कोर्स. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी हा एक चांगला पर्याय दिसतोय. तर चला बघूया काय आहे नक्की या कोर्स, काय शिकावं लागतं यात आणि पुढे काय संधी आहेत, एकदम सोप्या भाषेत.
हो, नक्कीच. आणि खरं सांगायचं तर सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता आणि अम, रोगप्रतिबंध या सगळ्यामध्ये ना या कोर्सचं आणि प्रोफेशनल्सचं महत्त्व खूप जास्त आहे.
हं. बरोबर. तर मग सुरुवातच करूया की हा कोर्स नक्की आहे तरी काय?
हा एक म्हणजे व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम आहे.
व्यावसायिक प्रशिक्षण.
हो, यात सार्वजनिक आरोग्य आहे, स्वच्छता आहे, साथीचे रोग कसे टाळायचे, अन्न तपासणी आणि परिसर स्वच्छता याचं शिक्षण मिळतं.
हम्म. हं. हं. अच्छा, म्हणजे हे पूर्ण झाल्यावर मग आरोग्य निरीक्षक म्हणून काम करता येतं? सरकारी किंवा खाजगीमध्ये?
अगदी बरोबर, दोन्हीकडे संधी आहेत.
हां.
आणि हे पण महत्वाचे आहे की हे फक्त साफसफाई पुरतं नाही हं.
अच्छा.
म्हणजे अन्न आणि पाण्याची सुरक्षा तपासणं किंवा अम, काय म्हणतात त्याला, साथीचे रोग पसरू नयेत म्हणून उपाय करणं, या जबाबदाऱ्या पण येतात.
हं. हो, म्हणजे हे खूप जबाबदारीचं काम आहे. थेट लोकांच्या आरोग्याशी संबंध येतो.
नक्कीच.
बरं, आता थोडी टेक्निकल माहिती घेऊया. किती कालावधी असतो याचा?
साधारणपणे सहा महिने ते एक वर्षाचा असतो हा कोर्स. काही ठिकाणी डिप्लोमा असतो, काही ठिकाणी सर्टिफिकेट.
आणि पात्रता काय लागते? बारावी लागते असेल बहुतेक.
हो, बारावी पास असणं पुरेसं आहे बऱ्याच ठिकाणी. सायन्सला थोडं प्राधान्य देतात, पण आर्ट्स किंवा कॉमर्सवाले सुद्धा अर्ज करू शकतात.
अरे वा, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे जास्त लोकांना संधी मिळते.
हो ना.
मग अभ्यासक्रमात काय काय असतं? तुम्ही म्हणालात आरोग्य, स्वच्छता.
हो, ते तर आहेच. मग अन्न पाणी तपासणी कशी करायची, संसर्गजन्य रोग आणि त्यांची प्रतिबंधात्मक माहिती, कचरा व्यवस्थापन कसं करायचं.
कचरा व्यवस्थापन, हां, ते पण महत्वाचं आहे आजकाल.
अगदी. मग प्रथमोपचार, डास, माशा, उंदीर वगैरे जे रोगवाहक आहेत त्यांचं नियंत्रण कसं करायचं आणि लोकांना आरोग्य शिक्षण देणं, हे सगळं शिकवतात.
आणि तुम्ही म्हणालात तसं प्रत्यक्ष कामाचा अनुभव पण महत्वाचा असणार, फील्ड ट्रेनिंग वगैरे.
हो हो, त्यावर खूप भर असतो. म्हणजे प्रत्यक्ष वस्तीत जाणं, पाण्याची तपासणी, कचरा व्यवस्थापन प्रकल्प बघणं, यातून खूप शिकायला मिळतं.
हे गरजेचं आहे, नाहीतर फक्त पुस्तकी ज्ञान होतं.
बरोबर.
आता हे शिक्षण घ्यायचं कुठे? काही प्रमुख संस्था आहेत का?
हो, आहेत ना. मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबादमध्ये All India Institute of Local Self Government म्हणजे A I L S G ही खूप जुनी आणि नावाजलेली संस्था आहे.
A I L S G, ऐकले नाव.
हो, दिल्लीमध्ये पण Institute of Public Health and Hygiene आहे आणि याशिवाय प्रत्येक राज्यात सरकारी आरोग्य प्रशिक्षण केंद्र असतातच.
आणि काही कॉलेजेसमध्ये पण असतो का हा कोर्स, पॅरामेडिकल किंवा I T I?
हो, असतो. अनेक ठिकाणी पॅरामेडिकल आणि I T आयमध्ये सुद्धा हा कोर्स उपलब्ध आहे.
म्हणजे पर्याय बरेच आहेत.
नक्कीच, आपल्या जवळ आणि सोयीनुसार निवड करता येते.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नोकरीच्या संधी कशा आहेत हे झाल्यावर?
संधी चांगल्या आहेत. कोर्स झाल्यावर sanitary inspector, health inspector, public health worker.
Food safety assistant वगैरे पण?
हो, ते पण. किंवा हॉस्पिटलमध्ये सॅनिटेशन ऑफिसर म्हणून पण काम मिळतं.
आणि नोकरी कुठे लागते, म्हणजे कोणत्या विभागात?
नगरपालिका, महानगरपालिका हे तर आहेतच मोठे रिक्रुटर. मग सरकारी आणि खाजगी हॉस्पिटल्स, रेल्वे विभाग, राज्याचा आरोग्य विभाग.
रेल्वेमध्ये पण?
हो, आणि काही एनजीओ सुद्धा या लोकांना कामावर घेतात.
म्हणजे कामाचं क्षेत्र खूप मोठं आहे.
अगदी. आणि या सगळ्या भूमिका समाजाच्या आरोग्यासाठी थेट महत्वाच्या आहेत. समुदायाचं आरोग्य सांभाळणं, स्वच्छतेचे नियम पाळले जात आहेत की नाही हे बघणं.
आणि साथीच्या रोगांना आळा घालणं.
बरोबर. यात यांचं योगदान खूप मोठं आहे.
आता पगाराबद्दल काय सांगाल? सुरुवातीला किती मिळू शकतो साधारण?
हम्म. सरकारी नोकरीत सुरुवात साधारण वीस ते तीस हजार प्रति महिना असू शकते.
आणि खाजगीमध्ये?
खाजगीमध्ये थोडं कमी असतं सुरुवातीला, म्हणजे दहा ते वीस हजार धरून चला.
पण अनुभवाने वाढतो का?
हो, नक्कीच. अनुभव वाढला की तीस ते पन्नास हजार किंवा त्याहून जास्त पण मिळू शकतो. कामावर अवलंबून आहे ते.
आणि सरकारी नोकरीत इतर फायदे पण असतात ना?
हो, स्थिरता, भत्ते वगैरे असतातच.
बर, आता अर्ज कसा करायचा असतो? प्रक्रिया किचकट आहे का?
नाही, तशी बऱ्यापैकी सोपी आहे. ए I L S G सारख्या संस्थांच्या वेबसाईटवर किंवा राज्याच्या आरोग्य विभागाच्या वेबसाईटवर माहिती मिळते. ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करता येतो.
काही ठिकाणी परीक्षा किंवा मुलाखत असते?
क्वचित काही ठिकाणी असू शकते, पण बऱ्याचदा थेट बारावीच्या मार्कांवर किंवा थेट प्रवेश मिळतो.
म्हणजे फार काही अडचण नाहीये प्रवेश घ्यायला.
नाही, सहसा नसते.
तर एकूणच काय म्हणता येईल, थोडक्यात सांगायचं तर sanitary inspector कोर्स हा सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात प्रत्यक्ष काम करण्याची संधी देतो.
हो, हा एक खूप व्यवहारिक म्हणजे प्रॅक्टिकल मार्ग आहे.
आणि नोकरीच्या संधी पण विविध आहेत. शिवाय समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचं समाधान मिळतं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार, आता जशी सार्वजनिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढतेय ना, तर भविष्यात या सॅनिटरी किंवा हेल्थ इन्स्पेक्टर्सची भूमिका कशी बदलू शकेल?
हो.
म्हणजे बघा, हवामान बदल किंवा नवीन साथीचे रोग.
हां, बरोबर, नवीन आव्हानं येणार आहेत.
तर त्या संदर्भात यांच्या कामाचं स्वरूप आणि महत्त्व कसं वाढत जाईल यावर विचार करायला हवा नक्कीच.
खरंय, हा एक महत्वाचा मुद्दा आहे विचार करण्यासाठी. चला तर मग आज इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.